नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आहे थंडीच्या सीझनमध्ये बनवा गरमागरम झणझणीत सोप्या पद्धतीची वडा उसळ. अगदी सोपी रेसिपी आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. Jhanjhanitvada उसळ बनवण्यासाठी इथे आपल्याला मोड आलेली मटकी व मूग घ्यायची आहे. साधारणतः एक वाटी मूग मटकी घेतली आहे. एक ग्लास पाणी टाकून अर्धा छोटा चमचा हळद व अर्धा छोटा चमचा मीठ टाकून कुकरमध्ये एक शिट्टीमध्ये शिजवून घ्यायची आहे. Jhanjhanitvada उसळ बनवण्यासाठी त्याचा मसाला तयार करून घेऊ. तर त्यासाठी इथे आपण चार ते पाच हिरव्या मिरच्या, तीन ते चार लसणाच्या पाकळ्या, अर्धी छोटी वाटी बारीक चिरलेला कोथिंबीर, कढीपत्त्याची पानं, आल्याचा एक लहान तुकडा मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आहे व एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकून एक बारीक चिरलेला कांदा त्यावर टाकायचा आहे. त्याचबरोबर एक बारीक चिरलेला टमॅटो तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. तेलामध्ये परतवून झाल्यानंतर त्यामध्ये मिक्सरमध्ये बारीक वाटलेलं वाटण, त्यातील अर्धं वाटण इथे मी उसळसाठी वापरणार आहे व अर्धं वाटण वडे बनवण्यासाठी वापरणार आहे. तेलामध्ये मसाला परतवून झाल्याच्या नंतर यामध्ये एक छोटा चमचा धनेजिरे पूड घेतली आहे व एक चमचा गरम मसाला घ्यायचा आहे. त्याचबरोबर झणझणीत उसळसाठी एक मोठा चमचा काश्मीरी लाल मिर्च घेतली आहे. त्याचबरोबर एक चमचा गोडा मसाला घेतला आहे व सर्व मसाले तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे आपण बारीक चिरलेली कोथिंबीर व एक चमचा मीठ टाकून व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यानंतर कुकरमध्ये शिजवलेली उसळ पाण्यासकट मसाल्यामध्ये टाकायची आहे. Jhanjhanitvada उसळ बनवण्यासाठी इथे आपल्याला वडा लागणार आहे. तर त्यासाठी इथे मी एका पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल टाकून एक छोटा चमचा राई व जिरे घेतले आहे. त्याचबरोबर कढीपत्त्याची पाने टाकून मिक्सरमध्ये वाटलेला वाटण, त्यातील अर्धं वाटण वड्यांसाठी वापरणार आहे. तर अशा पद्धतीने मसाल्याला फोडणी देऊन त्यामध्ये एक चमचा हळद व अर्धा चमचा मीठ घ्यायचं आहे. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर मसाल्यामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. वड्यांसाठी इथे मी दोन मोठ्या आकाराचे बटाटे उकळून घेतले. बटाटे मॅश केल्यानंतर त्या फोडणीमध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपली बटाट्याची भाजी तयार झाली आहे. तर आपण याचे वडे बनवायला सुरुवात करूया.
एका बाउलमध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून अर्धा छोटा चमचा हळद घ्यायची आहे. त्याचबरोबर थोडंसं पाणी टाकून मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. वडे बनवण्यासाठी अगदी घट्ट किंवा पातळ बॅटर नको, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी तसं बॅटर तयार करायचं आहे. Batatavada बनवण्याचं बॅटर तयार झालं आहे. तर लगेचच आपण Batatavada बनवायला सुरुवात करूया. बटाट्याच्या भाजीचे छोटे छोटे गोळे तयार करून बेसनामध्ये कोट करून घ्यायचं आहे व मध्यम आचेवर तेल तापल्यानंतर दोन्ही बाजूने वडे व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. इथे आपले वडे तयार झाले आहे. तयार केलेले Batatavada एका प्लेटमध्ये तोडून किंवा त्याचे अशा पद्धतीने दोन भाग करायचे आहे व त्यावर तयार केलेली गरमागरम व झणझणीत उसळ टाकायची आहे. त्याचबरोबर कांदा व टमॅटो कोथिंबीरने गार्निशिंग करून घ्यायचं आहे. तयार झाली आहे आजची खास रेसिपी झणझणीत गरमागरम झटपटीत तयार होणारी Vadausal. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा केव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया अशीच एक रेसिपी घेऊन.